Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
वर्धा सेवाग्राम बापू कोटीत पत्रकार संरक्षण समितीचे भव्य संमेलन. वर्धा येथील सेवाग्राम बापू कोठी येथे पत्रकार संरक्षण समितीच्या वतीने राज्यस्तरीय पत्रकार संमेलनाचे आयोजन करण्यात आले. या संमेलनामध्ये माजी खासदार रामदास तडस, आमदार राजेश वगारे, आमदार सुमित वानखेडे, आमदार दादाराव केचे, जिल्हा पोलीस निरीक्षक डॉक्टर अनुराग जैन यांच्या सहनामांकित पत्रकार व मान्यवरांच्या उपस्थित होते. कार्यक्रमाला संस्थापक अध्यक्ष विनोदजी पत्रे, सकाळचे निवास संपादक प्रमोद काळपटे, अध्यापक राज राज्य राजनाचे मुख्याध्यापक संपादक राजू कोरडे, लोकमतचे वरील संपादक नरेश डोंगरे, राजू सिहासे, पत्रकार रामजी खुडतळ, सूत्रसंचालन ज्योती भगत यांनी केले, तर राष्ट्रीय कीर्तनकार गजानन भोरे यांनी सर्वांचे आभार मानले. आदी मंचावर उपस्थित होते. राज्यभरातील विविध जिल्ह्यातून आले ग्रामीण भागातील पत्रकार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी नरेश राऊत, राळेगाव.